आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
या प्रेमाच्या व्यसनांपासून दूर व्हायला हवं. आणि तरुण मित्रांना सांगतो, तुम्ही लव्ह मॅरेज करा नाही तर अरेंज मॅरेज करा, याबद्दल मी बोलणार नाही, कारण तुम्ही हुशार आहे. आम्ही तुमच्या पुढं म्हणलो हे वाईट आहे, तुम्ही टाळ्या वाजवल्या, पुढे गेलो झाला मागून SMS चालू, काय करतेस पिलू? तुम्ही काय सोपे राहिलेत का महाराज? आणि कशाला उगाच पाचोळा फिरवायचा? आहे ते आहे, पण त्यातून मार्ग जर शोधायचा असेल, काळ बदलतोय, पण एवढ्या गोष्टींचा विचार नक्की करा. एवढे हात जोडून विनंती करतो. दुसरं तुम्हाला लागलेलं व्यसन आहे, दुसरं व्यसन म्हणजे राजकारणाचं व्यसन आहे. राजकारणाचं व्यसन आहे. सध्या 2019चं इलेक्शन तोंडावर आले, प्रचाराची रणधुमाळी उडाली आणि आम्ही पक्षानं बोलत, कारण सगळ्या पक्षांचे एकनिष्ठ कार्यकर्ते जर कोण असतील तर ते आम्हीच लोक आहे. सगळ्या पक्षांचे एकनिष्ठ कार्यकर्ते. बरं, तुम्ही काही साधे सोपे झाले का? आई बापांनी आज आपल्या घरामध्ये इलेक्शनचा प्रचार सुरू झाल्यापासून रोज 2 भाकरी शिळे आहे. कारण आपले तरुण कार्यकर्ते कुठं ढाब्यावर एक रोटी आणि एक भाजी दिवसभर बोंबलत हिंडत आहे आपलं कार्ट त्याच्या मागं दिवसभर. एक वाक्य पहिलं आत्ता लक्षात घ्या की जर वेळ आली ना, तुमच्या अण्णा दादा भाऊ जे कोणी असतील ते कधीच धावून येत नाही. धावून येणारे आपले आई वडील आहेत. अरे त्यांच्या आत्मसन्मानासाठी जगा. आज आमची पोरं आई बापाला नावं ठेवतायत आणि नेत्याला जवळ करतायत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. रात्रीच्या 12 आणि 1 वाजता आम्ही त्यांचे डिजिटल लावतोय, बॅनर लावतोय, पण त्यांच्या खाली राहून राहून आपुला तो एक देव करून घ्यावा. आता नेत्यांना सांगायची गरज पडली, आपुला तो एक पक्ष करून घ्यावा. नेत्याने रात्री एकमेकाला पोराने गावातल्या गावात घोडे लावले आणि सकाळी नेताच त्या पक्षात गेला. आता हा त्या पार्टीचा आणि तो या पार्टीचा, नेताच एकत्र झाले, यांनी गावभर असे बसले ब दुपारपर्यंत. शेवटी घरचे म्हणले जेव्हा ये, घरचा तुकडा खाला गावची धुणं, म्हणजे हे इलेक्शन आहे महाराज, बाकी काही नाही. आणि एक गोष्ट सांगतो, सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, स्वतःच्या आयुष्यात स्वतःला किंमत द्या. नेते तुमचा वापर करतायत, वापर होऊ देऊ नका. राजकारण करू नये या मताचा मी नाही, पण राजकारणा अगोदर समाजकारण करायला शिका. कारण अशा तरुण कार्यकर्त्यांमुळं गावागावांचं वाटोळं झालंय. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. राजकारण म्हणजे काय आहे सांगू तुम्हाला. एक मोठं वडाचं वृक्ष होतं आणि त्या वृक्षावरती एक कावळा बसलेला होता आणि त्याचं छोटंसं लेकरू त्याच्या बाजूला बसलेलं होतं. आणि त्या कावळ्याचं लेकरू मात्र त्या कावळ्याला सांगत होतं की मला आई, मला आता मांस खाण्याची इच्छा झाली आहे, मला मांस खायचंय. त्या आईनं 5 मिनिटं विचार केला आणि सांगितलं, बाळा काळजी करू नको, उद्या सकाळी बाळा, उद्या सकाळी तुला हवं तेवढं मांस खा. तो म्हणला, आई असं काय बोलतेस तू, इथं मांस मिळाली तू म्हणते उद्या सकाळी लागल तेवढं खा, एवढं काय करणार? ती म्हणली हा मंत्र फक्त आम्हालाच येतो, बाकी कोणाला येत, बाकी कोणाला येत नाही. तिने रात्र झाली तशी कुठंतरी गेली आणि दोन मांसाचे तुकडे आणले, एक मस्जिदीसमोर ठेवला आणि एक मंदिरासमोर ठेवला. आता सकाळचे ज्यावेळी सगळे जागे झाले, मस्जिदीवाल्यांनी पाहिलं त्यांना वाटलं मंदिरावाल्यांनी ठेवला, आणि मंदिरावाल्यांनी पाहिलं त्यांना वाटलं मस्जिदीवाल्यांनी ठेवले. आणल्या तलवारी, दिवसभर लढत राहिले. दुपारी 1 वाजले, गावात फक्त दोनच माणसं जिवंत राहिली. कोण? हे झाडावरचे कावळे. या कावळ्यांनी खालच्यांना लढवलं आणि यांच्याच टाळूवरचं लोणी मात्र खात राहिले. कावळे कोण आणि मरणारे कोण? बाळांनो विचार करा. त्यापेक्षा आईबापाचे सच्चे कार्यकर्ते म्हणून जीवनामध्ये उभे राहा. अरे कोणता झेंडा घेऊ हाती, झेंड्याच्या काठ्या बदलायला लागल्या. घ्यायचा असेल तर वारकरी संप्रदायाचा भगवा खांद्यावर घ्या, आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बरं, या नेत्यांनी दिलंय काय महाराज तुम्हाला? असा मला एक माणूस दाखवावं आपल्या गावातून आयुष्यभर नेत्यामागं पळाला ना आमदार झाला. आमदाराचं पोरगच आमदार होत असतं महाराज. आपण त्यांचे बॅनर लावतोय आणि त्यांच्या पुढं कोण आहे? भावी आशास्थान, उगवतं नेतृत्व. आपल्या बापांनी त्याचे लावले आणि उगवतं नेतृत्वाचे लावण्यात आपलं आयुष्य चाललंय. राजकारणाच्या नादामध्ये स्वतःला कधी संपवू नका, कारण राजकारण काय आहे? फकीर गात होता आणि राजा मात्र त्या ऐकत होता. फकीराचं गायन आवडलं आणि राजानं सांगितलं, वा वा वा, मी तुला 1 लाख बक्षीस देतो. फकीराला वाटलं 1 लाख बक्षीस, तो आणखी सुंदर गायला लागला. म्हटला 2 लाख, आणखी सुंदर गायला लागला. 3 लाख, आणखी सुंदर गायला लागला. 4 लाख, असं करता करता बक्षीस 10 लाखावर गेलं. फकीराचं गाणं संपलं आणि राजानं सांगितलं, 2 दिवस उद्या तुला किंवा 2 दिवसांनी तुला सगळे पैसे पाठवून देतो. 2 दिवस गेले, फकीर विचार करत राहिला, अजून सेवक आले नाही, पैसे मिळाले नाही. तिसऱ्या दिवशी तो राजाकडे आला आणि राजाला काय म्हटला, राजाजी तुम्ही मला 10 लाख रुपये बक्षीस दिलं पण ते अजून मिळालंच नाही. राजा म्हणला, कायचं बक्षीस? तू माझ्या कानांना खुश करत होता आणि मी तुझ्या कानांना खुश करत होतो. इलेक्शन पुरतेच आपण आठवतो, मग गावात आपल्या घरी गाडी येते, मग आपल्या आईबापाच्या पाया पडलं जातं, नाही तर आपल्या आईबाबाच्याच नावाचा उद्धार हे आयुष्यभर करत राहतात. विसरून जाऊ नका. आणि आयुष्यातलं सगळ्यात मोठं पाप तुम्हाला सांगून जातो, खरं सांगतो बाळांनो, एक गोष्ट हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, आयुष्यातलं सगळ्यात मोठं पाप कोणी असेल, आपण या नेत्यांना दोष देतोय, हे नेते दोषी नाहीत.
हे नेते दोषी नाहीत. एका क्वार्टरमध्ये आणि एका भाकरीमध्ये, एका रोटीमध्ये विकले जाणारे 500 रुपयातले तुम्ही आम्ही आज खऱ्या अर्थानं ज्या नेत्यामागं पळतोय तो नेता आमचा नोकर आहे. विचार करा, लोकशाही राज्य म्हणजे काय तुम्हाला एका वाक्यात सांगतो. एक कंपनी आहे, ती कंपनी म्हणजे तुम्ही सगळे आहात त्याचे शेअर होल्डर. तुम्ही जे मतदान करताय तुम्ही कंपनीचा MD निवडताय आणि MD काम कसं करतो हे तुम्हाला पाहण्याचा अधिकार आहे, कारण तो निवडलाय कुणी? तुम्ही. पण तुम्ही त्याच्याच पायावर जाऊन लोटांगण घालताय. हात जोडून एक विनंती करतो, पैसे घेऊन स्वतःचं मत विकू नका. आपला विकास झाल्याशिवाय जीवनात कधी राहणार नाही. पैशानं मतं विकू नका आणि मतदानाच्या दिवशी फिरायला जाऊ नका. मतदानाच्या दिवशी मतदान करा. फक्त कमीत कमी 5 वर्ष असं जर आपण वागलो ना, खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार संपुष्टात आल्याशिवाय राहणार. पण जर आपण झेंड्यांमागं पळत राहिलो, आपलं आयुष्य संपल्याशिवाय राहणार. राजकारण करू नये या मताचा मी नाही, पण राजकारणातून समाजकारण करा. कधीच गावात कुणाची लावालावी करू नका. गावाच्या भल्यासाठी झाडे लावा, ती जगवा, आपलं गाव घडेल. कधीच कुणाच्या डोक्यात कुऱ्हाड घालण्याचा विचार करू नका. त्यापेक्षा गावच्या भल्यासाठी कुऱ्हाडबंदी, चराईबंदीचे निर्णय घ्या, आपलं गाव घडेल. खऱ्या अर्थानं कुणाचेच जे कधी जिरवा जिरवी गावातल्या गावात करू नका. त्यापेक्षा गावात येणारं पाणी जिरवा, आपलं गाव स्वयंपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इलेक्शन येत राहतील, इलेक्शन जात राहतील. 5 वर्ष आपल्याला आपल्या गावात राहायचंय. गावातला एकोपा एकसंध ठेवा, कारण प्रत्येक गाव हाताच्या 5 बोटासारखं असतं. प्रत्येक गावात त्या अंगठ्यासारखी काही माणसं असतात ज्यांची ओळख आमदार, खासदार, नगरसेवक प्रत्येकापर्यंत असते. काही माणसं या बोटासारखी असतात. या बोटाची जी माणसं आहेत ना, ही सकाळी सफेद कपड्यात 6 वाजता गावातून जातात, 12 वाजता गावात येतात. काही या बोटासारखी असतात ज्यांना वाटत असतं आपलं गाव घडलं पाहिजे, आपलं गाव सुधारलं पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, आपल्या गावामध्ये विकासाची नांदी आली पाहिजे. काही माणसं या बोटासारखी प्रत्येक गावात असतात. तुम्ही चलाच पुढं, आम्ही हाईच मागं. ते सत्ताधारी असू नाही तर विरोधी असू, कुणीही भेटला का एकच वाक्य, तुम्ही चलाच पुढं, आम्ही हाईच मागं. काही या बोटासारखी असतात, गावात राम नाही म्हणतात, शेतात राहायला निघून जातात. आणि काही या करंगळीसारखी असतात जे म्हणतात आपल्या इथेही राम नाही, शेतातही राम नाही, जालन्याच्या MIDCला कामाला निघून जाऊ किंवा चाकणच्या MIDCला निघून जाऊ. ते गाव सोडून बाहेर कुठंतरी MIDCत कामाला जातात. पण हा जो असतो ना, याला वाटत असतं गाव घडलं पाहिजे, गाव सुधारलं पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे. पण त्याला पक्कं माहीत असतं गाव तेव्हाच घडेल ज्यावेळी हा हाताशी येईल, कारण पैसे इकडून येणारे, निधी इकडून मिळणारे, म्हणून हा त्याला भेटायला गेला. गाव कसं घडलं सुंदर, हे कसं आहे, तुम्ही चलाच पुढं, आम्ही हायच मागं. ते आलं, यानं विचार केला शेतात काय गाव घडतंय, चला गावात जाऊ, तोही आला. यानं विचार केला MIDCत काम करा आणि रविवारच्या सुट्टीला 20चं पेट्रोल टाकून बायकोला भेटायला इकडं गावात या, त्यापेक्षा गाव घडतंय गावात चला. आणि तोही गावात आला आणि वज्रमूठ तयार झाली. इलेक्शन येत राहतील, इलेक्शन जात राहतील, गावची वज्रमूठ मात्र अभेद्य ठेवा. खऱ्या अर्थानं त्या दिवशी लोकशाही आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.